आणि हा जो सोना आहे तो कशा व्हरायटीचा आहे सोना हा?
तुम्हाला हा सगळा वन ग्राम गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे आणि वर्ष दोन वर्ष तुम्ही रफ टफ यूज केला तरी खराब होत नाही.
वन. आणि बघू शकता आपल्या एकवीरा आई माऊलीचा, आई माऊलीचा फोटो आहे.
आता तुम्ही बघा, क्लिअर दाखवा.
बघा मस्तपैकी प्रत्येक वेगळे वेगळ्या डिझाईन केलेले आहेत, कस्टमाइज बघा. आणि दिवाळीचे आपल्याला काय आपल्या दुकानामध्ये काय ऑफर आहे?
ऑफर आम्ही मंगलसूत्र बघा तुम्ही, हा मंगलसूत्रमध्ये तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट भेटते, पन्नास टक्के प्रत्येक मंगलसूत्र.
पन्नास टक्के डिस्काउंट प्रत्येक मंगलसूत्रावर. तर नमस्कार मंडळी, मी Kaushal Patil तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व मंडळी कसे आहात? I hope तुम्ही सर्व खूप मजे असाल. तर मंडळी आता दिवाळी पण सुरू झालेली आहे, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे तो म्हणजे धनतेरस आणि आजच्या दिवशी बरीच जण सोना विक्री करत असतात आणि आपण आज त्या दुकानात आलेलो आहोत हरि ओम आर्ट ज्वेलर्समध्ये. इकडे काय आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे ज्वेलरी ते आज तुम्हाला दाखवणार आहे आणि काय काय ऑफर असणार आहे या आजच्या दुकानामध्ये ज्वेलरीच्या. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि तुम्हाला आतमधली ज्वेलरी तुम्हाला दाखवतो. चला तर मंडळी आपण आता आलोय शॉपमध्ये आपल्या हरिओम आर्ट्स ज्वेलर्समध्ये आणि इथे समोर आपले ओनर दिसतात. नाव काय तुमचं?
माझं नाव मोहन सिंग.
मोहन सिंग.
हां,
आणि इथं जर या शॉपमध्ये यायचं असेल आपल्याला तर कसा यायचं आहे?
हा तुम्ही येणार तर अहल मंजिल शॉप नंबर फाय, भाजी मार्केट रोड, उरणला.
उरणला.
हां, हा प्रॉपर पटेल ज्वेलर्सची लाईनमध्ये कृष्णा अपार्टमेंट तो बिल्डिंग आहे आणि आकाश मेडिकलचा समोर तिथं कॉर्नरचा शॉप आहे हरिओम आर्ट ज्वेलरी.
हा प्रॉपर उरण. हां.
ते
आणि आणि आपल्या दुकानाला शॉपला किती वर्ष झाली अंदाज तरी
आमचं शॉपला वर्ष झाली कमीत कमी सात ते आठ वर्ष झाले आणि आम्ही सगळी क्वालिफिकेशन ज्वेलरी वगैरे सगळी आम्ही ठेवते आणि तुम्हाला पाहिजे तशी ज्वेलरी कस्टमाइज करून वगैरे सगळी भेटणार तुम्हाला.
शॉपवर? अच्छा, भेटेल. आणि हा जो सोना आहे तो कशा व्हरायटीचा आहे सोना हा?
हा सगळा वन ग्राम गोल्ड प्लेटिंगमध्ये आहे आणि वर्ष दोन वर्ष तुम्ही रफ टफ यूज केला तरी खराब होत नाही.
वन.
तुम्ही कसा पण यूज करा, पाण्यात वापरा, गरम पाणी थंडा पाणी कसा पण वापरा, खराब होत नाही.
अच्छा, खराब नाही होत.
हां, आणि खास दिवाळीसाठी आम्ही ऑफर पण ठेवलेला आहे.
हां,
ऑफर मंगलसूत्रमध्ये तुम्हाला ऑफर भेटणार आहे, चाळीस ते पन्नास टक्के ऑफर भेटणार आहे.
अच्छा, प्रत्येक याच्यामध्ये
हां, प्रत्येकाच्यामध्ये फक्त मंगलसूत्रमध्ये मंगलसूत्रमध्ये स्पेशल ऑफर आहे.
फक्त मंगलसूत्रामध्ये. आणि हे गंटनी कशा काय आहेत?
हा गंटनी म्हणजे हा किती साडेपाच हजारचा आहे, साडेपाच हजारचा आहे, साडेपाच, साडेचार, तीन, कमीत कमी हजार रुपयेपासून स्टार्टिंग आहे मंगलसूत्र.
साडेपाच हजार. हां हां.
बाकी तुम्ही घेणार आहे तशा तुम्हाला भेटते. बाकी क्वालिफिकेशनमध्ये ज्वेलरी, कंटी वगैरे तुम्हाला सगळं बनवून भेटते.
हम्म. तर इथं बघू शकता मंडळी, या साईडला सगळे ज्या कंट्या आहेत म्हणजे गंतण आहेत, ती सगळी वेगळे वेगळे डिझाईन आहेत, बघू शकता.
हम्म.
मस्तपैकी डिझाईन आहे. सगळं एक ग्राम सोनं आहे ना या.
एक ग्राम सोनामध्ये येते.
बघा या साईडला एक मोराची फिनिशिंग केलेलं आहे मस्तपैकी. किती म्हणजे वेट असेल याचा अंदाज तरी?
हाचा वेट असेल कमीत कमी अडीचशे दोनशे ऐंशी ग्रामचा असेल. हां, ह्याची फिनिशिंग कॅटलॉग डिझाईन फिनिशिंग आहे.
ग्रामचा वेट असते. हां
हां, कोणी असं बोलू शकत नाही की हे आर्टिफिशियल आहे.
हां
हां, अशी फिनिशिंग तेवढी केलेली आहे. बाकी कमीवाला पण भेटतील माझ्याकडे, अजून व्हेरायटी पण आहे.
हां
व्हेरायटी बघायचं तर व्हेरायटी पण मी दाखवणार आहे तुम्हाला.
हां खास तरी पूर्ण हा जो शॉप आहे ना मुलींसाठी आहे स्पेशल. जर आले तर इथे तुम्हाला पाहिजे तशी ज्वेलरी कस्टमाइज करून भेटेल. बघू शकता मस्तपैकी सर्व ही ज्वेलरी आहे ना, इथं कोली लुक कंटीसारखी आहे. याला काय बोलतात?
डोरलाकडे कुठला? हा कंठी आहे, कंठी.
कंटी पण ना.
हा स्पेशल आई एकविराचा फोटो आहे.
आता ही बघा मस्तपैकी
हा मूर्ती बनवलेली आहे हँडवर्क.
आपला बघा.
आणि इथे चिंबोरा आहे आणि चिंबोरावर आई एकविराचं नाम लिहिलेलं आहे. हा बघा.
अच्छा, मस्त सुंदर असं नाव लिहिलं आहे आणि इथे
हा हा एकदम बारीक कारिगिरीमध्ये काम केलेलं आहे.
केलंय.
हा हा तुम्ही फिनिश
आणि बघू शकता आपल्या एकवीरा आई माऊलीचा, आई माऊलीचा फोटो आहे.
आता तुम्ही बघा, क्लिअर दाखवा.
हम्म हम्म बघा मस्तपैकी स्वतःहून हे सर्व तुम्हीच बनवता का?
हा, आम्ही स्वतःच बनवते. हा कुठेच तुम्हाला नाही भेटणार.
आणि जर
ही सगळी सोन्याची डिझाईन आहे. हा ते कस्टमर बघून सोन्यामध्ये बनवते.
अच्छा
हा सेम फिनिशिंग.
एक मंडळी जी कंटी आहे ते खास आपल्या कोली तायांसाठी आहेत. कंट्या सर्व कोली पॅटर्न मध्ये आहेत, बघू शकता. इथे एक ग्राम सर्व या या आहेत ना सर्व कंट्या त्या एक ग्राम मध्ये आहेत. आणि या कशा आहेत?
कुठली? हा हा रिअल मध्ये मनी आहे.
हा
तुम्ही एकदा बघा, रिअल मनी असते ना, तो सोनामध्ये यूज करते.
कुठला म्हणे? हा हा अच्छा
हा क्रिस्टल मनी पण बोलू शकता तुम्ही.
हा
हा हा सतरंगी मणी आहे.
हम्म
हा तुम्हाला साडेसहा हजारमध्ये भेटतील, सहा हजारमध्ये भेटतील.
साडेसहा हजारामध्ये.
बाकी तुम्ही तशी
हा पण एक ग्राम सोना याच्यामध्ये पण.
हा एक ग्राम सोन्याची पोल प्लेटिंग असते.
अच्छा, आणि याला काय बोलतात?
असं तुम्ही डोरला.
हा हे खास करून करंजा मोऱ्या पट्ट्यामध्ये जास्त, म्हणजे कोली लोक सर्व जास्त घालतात.
हा
कोली तायासा आपले असतात ना, ते जास्त करून हा ज्वेलरी यूज करतात. खरा म्हणजे हा मंगलसूत्र आहे एक प्रकारे ना.
नाही, हा डोरला आहे, म्हणजे मंगलसूत्र सारखाच दिसते. हा हा कोणी पण यूज करू शकते.
हा हा बघा हा एक आहे, बघा सुंदर असं त्याच्यावर काम केलेलं आहे.
हा
आणि हा एक आहे बघा मस्त.
हा एक एक हा पण दाखवा, एकदम डिफरंट.
हा बघा आपल्या आई माऊलीचा एक फोटो आहे त्याच्यावर, मंगलसूत्रच आहे हा एक प्रकारे. बघा सुंदर असं आहे. हा पण, हा किती याची प्राइस काय आहे?
हा वेगवेगळी प्राइस आहे.
साडेचार, पाच हजार, तीन हजार तुम्ही घेणार आहे तशी तुम्हाला बनवून भेटतील.
हम्म. अच्छा.
हे सगळे कस्टमाइज केलेले आहे, हे सगळे कस्टमर आहे.
हम्म, हम्म. कस्टमाइज
बाकी तुम्ही तसं रिक्वायरमेंट करणार आहे तेवढा तुम्हाला बनवून भेटेल.
भेटून जाईल.
हां,
मंडळी या साईडला आता तुम्ही कंट्या आणि हा गंटना बघितलात आणि या साईडला आता कानातले कानातले ज्वेलरी आहे बघू शकता. मस्त की सुंदर अशी माशाची ज्वेलरी आहे बघा. आणि जो काम केला आहे त्याच्यावरती खूप सुंदर असं काम केलेलं आहे बघा. प्रत्येक वेगळे वेगळ्या डिझाईन केलेले आहेत कस्टमाइज बघा. ह्याच्यामध्ये पण एक ग्राम सोना मिक्स आहे ना?
नाही असं कॉपर आहे आणि गोल्ड प्लेटिंग असते, अशावर सोना नाही येणार, अशावर सोना नाही येणार.
अच्छा, याच्यावर सोना नाही ना? सोना नाही, फक्त या मोठ्या वस्तूंवर सोना येणार.
हा, मोठ्या वस्तूवर सोना आणि याची चेनी वगैरे घेणार तर अशावर सोना येतील.
हा, आजी बघा पोरांच्या पण इथं चैन आहेत, गोप आहेत.
हा
ह्याला काय कुठला पॅटर्न बोलतात?
कुठला? हा हा वाला गोप चेन बोलते याला, गोप चेन बोलते असं.
हा गोप चेन बोलतात. बघा हा
बाकी बास्केटमध्ये वेगवेगळी चेनीमध्ये खूप व्हेरायटी आहे, सगळे मी दाखवू शकत नाही.
पोरांसाठी. हम्म, हम्म.
बाकी एक हा डिझाईन दाखवा डिफरंट.
हा हा कुठं लावायचा? केसांवरती, कानावर, कानावर लावायचा.
हा नाही, हा काफ आहे, कानावर ला लावायचे आहे. हा, ह्याची किंमत फक्त साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये.
बाकी क्वालिटीमध्ये वेगवेगळी डिझाईन आहे, वेगवेगळं पॅटर्न आहे आणि प्राईस पण वेगवेगळी.
हम्म, हम्म.
एक हा बघा, असे पर मिलीग्राम असते.
हम्म.
हां, ह्याची लाईफ टाईम वॉरंटी, तुम्ही किती पण यूज करा. हा टू इन वन आहे.
हम्म.
हा तुम्ही इथून, हा म्हणजे हा मोठा तुम्ही फक्त असा पण वापरू शकते आणि हा याला तुम्ही हां अशा टाईपमध्ये अटॅच करून पूर्ण काफ पण यूज करू शकते, ऑप्शन आहे.
दोन्ही कानाला लावू शकता. हे दोन आहेत. अच्छा, हा याला लावून पण यूज करू शकता. अच्छा अच्छा, सुंदर आहे आपण.
हम्म.
आणि इथं खास पोरांसाठी गोप पण आहेत.
ऑप्शन आहे.
हे किती ग्राम? एक एक ग्राम याच्यामध्ये पण ना सोना मिक्स.
हां, प्रॉपर एक ग्राम नाही, आठशे मिली, सातशे मिली एवढा येते.
हम्म, हम्म.
बाकी सगळेवर गोल्ड प्लेटिंग येणार आहे.
आणि मेन म्हणजे एक प्रश्न राहिलाय, जर कोण आला आणि पाहिजे तसं कस्टमाइज करून पण भेटू शकते का नाही?
हम्म. भेटते ना, पाहिजे तसं बनवून भेटते.
म्हणजे जसा पाहिजे तसा. आणि आता मेन आपल्याला रेट विचारू इथून सुरुवातीपासून आपल्याला रेट सांग यांच्या एक एक.
हम्म. रेट हा तुम्हाला साडेसहा, पाच हजार, चार हजार तो रेंजपासून स्टार्ट.
हां हां हां
हा साडेपाच हजारचा आहे, हा पण साडेपाच हजारचा आहे, हा साडेसात हजारचा आहे.
हां. हम्म.
हा प्रॉपर क्वालिफिकेशन आहे.
साडेसात. हम्म.
हा तुम्ही एकदा फिनिशिंग दाखवा त्याला.
हां, हे आहे ना जास्त करून कोली ताईसा घालतात हा गंटन बघा मस्त.
हम्म. हा ते फिनिशिंग मग पूर्ण सोन्याचे कॅटलॉग आहे.
हम्म.
हा मीना वर्क वगैरे किती पण रफ अँड टफ यूज करा, खराब होत नाही.
हम्म.
हा दहा वर्ष राहील तरी पण खराब नाही होणार.
खराब नाही होणार.
असे आम्ही लाईफ टाईम वॉरंटी देणार आहे.
काय वॉरंटी किती वर्षाची असते? Life time.
Warranty life time, तुम्ही किती पण वापरा.
आणि जर समज खराब झाला
हम्म, तर तुम्ही बिंदास आणा, तुम्हाला परत रिपेअरिंग पॉलिश करून भेटणार. तसा काहीच चार्ज नाही लागणार, काही चार्ज नाही लागणार.
त्याचा काहीच नाही चार्जेस. आणि हे
हा पण एक कंटी आहे, हा तुम्हाला येणार आहे अठरा हजार नऊशे, अठरा हजार नऊशे.
कितीला ती? अठरा हजार नऊशे.
असं ते कास्टिंगवाली पण असते, तो दहा अकरा हजारमध्ये असते, त्याची फिनिशिंग एवढी येत नाही.
हां,
बाकी मार्केटमध्ये कमीवाली सेम भेटतील, तुम्ही एकदा घातली खराब होईल.
जसं हम्म.
कस्टमर सांगते की कमीवाली पण भेटते आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, पण तुम्ही एकदा घातली खराब होईल.
हम्म, हम्म.
हा तुम्ही पाच वर्ष पण यूज केली खराब नाही होणार आहे.
अच्छा.
हां, अशी फिनिशिंग एकदम प्रीमियम आहे.
हम्म, बघा सुंदर.
हां,
आता ह्याची सांग फक्त, आता ह्याची प्राइस काय?
हा तुम्हाला येणार आहे पंचवीसशे रुपये.
हा पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे न तुम्हाला साधा पाहिजे तर सातशे, आठशे, पाचशे तेवढा पण आणून भेटतील, पण त्याची काही गॅरंटी वॉरंटी काहीच नाही भेटणार तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
अशी तीन चार वर्ष गॅरंटी वॉरंटी असते.
याची तीन चार वर्ष गॅरंटी आहे.
हां, हे सगळे गोल्ड प्लेटिंग बोल आहे. हा बघा, दाखवा तुम्ही कंप्लीट.
हम्म ओके.
हां, पूर्ण हँडवर्क आहे.
हा पण हँडवर्क आहे.
हम्म. आणि हा माऊलीचा हा बघा,
हा माऊलीचा हा किती?
हा बावीसशे रुपये, बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपये.
हा तुम्हाला कमीवाले पण भेटतील, पण एवढी फिनिशिंग नाही येणार आहे.
अच्छा. हम्म हम्म
आणि अशापेक्षा हाय क्वालिटी पाहिजे तो पण बनवून भेट भेटून भेट.
तो पण भेटू शकतो बनवून. यांची कॉस्ट सांग आता.
ही सगळी साडेसहा, पाच, चार, आठ तुम्ही घेणार आहे तेवढी बनवून भेटते.
हम्म भेटेल.
नॉर्मल साडेचार पाच हजार पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
हां
आता जेंट्ससाठी पोरांना सोन्याचे कडे पण दिसतात बघायला, म्हणजे एक ग्राम सोना ना याच्यामध्ये पण.
हां, एक ग्राम प्लेटिंग असते बरं का.
हे बघा दोन कडे तिथे तुम्हाला कस्टमाइज करून पण भेटतील. बघा ही जी ही पण कस्टमाइजच आहे ना.
हे पण कस्टमाइजच आहे.
हे बघा सुंदर पोरांसाठी कडे ते खास स्पेशल. आता जे ट्रेंडिंग आहेत बहुतेक जण आता हेच कडे घालतात आपल्याकडची मुलं सर्वजण, पोरांसाठी स्पेशल आहे ते. याची प्राइस काय आहे?
एक हा डिझाईन, हा अठराशे, बावीसशे, तीन हजार तुम्ही घेणार कुठला?
याची काय मेन आता?
हा अठराशे रुपये साईज आहे, अठराशे रुपये.
हा अठराशे रुपये आणि हा
हा वाला तुम्हाला बावीसशे रुपये साईज आहे, बावीसशे रुपये.
हा बावीसशे रुपयाचा. याच्यामध्ये एक ग्राम सोना मिक्स असतं.
हां, मिक्स असते, प्रॉपर एक ग्राम नाही असते, नॉर्मल पॉलिश असते असं सोन्याचा, सातशे पाचशे मिली एवढा असते.
हम्म हम्म सोन्याचा असतं.
हां, प्रॉपर एक ग्राम नाही असते.
ओके.
असा एक मी बोलू का प्रॉपर एक ग्राम आहे म्हणजे आज सोन्याची रेट आहे एक लाख तीस हजार. मी सांगू की एक ग्राम सोना तर एवढी किंमत नाही याच्यात.
हम्म
नॉर्मल असं गोल्ड प्लेटिंग आहे, बाकी हा खराब नाही होणार आहे.
ओके.
हां,
आणि दिवाळीचे आपल्याला काय आपल्या दुकानामध्ये काय ऑफर आहे?
ऑफर आम्ही मंगलसूत्र बघा तुम्ही, हा मंगलसूत्रामध्ये तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट भेटते, पन्नास टक्के प्रत्येक मंगलसूत्रावर पन्नास टक्के.
हां, पन्नास टक्के डिस्काउंट प्रत्येक मंगलसूत्रावरती. आणि हे ऑफर कितपर्यंत व्हॅलिड आहे?
हा कमीत कमी पाच ते सात दिवस तक व्हॅलिड आहे.
म्हणजे अंदाज ते भाऊबीज पर्यंत.
हां, भाऊबीजपर्यंत चालू आहे.
हम्म
फक्त मंगलसूत्रामध्ये पन्नास टक्के, बाकी दुसरी वस्तू घेणार आहे तसे मग पण आहे तीस टक्के, पैंतीस टक्के, चाळीस टक्के, पण खास मंगलसूत्रामध्ये पन्नास टक्के दिवाळी ऑफर.
हम्म हम्म ओके. खास दिवाळी ऑफर, बम दिवाळी ऑफर आहे पन्नास टक्के.
हा,
जे गण जेवढे पण हार दिसत मतलब गंतन असतात ना त्यांच्यावर पन्नास टक्के ऑफ असणार आहे. हे बघा पूर्ण व्हरायटीमध्ये गंतन काढलेले आहेत बरेच व्हरायटीमध्ये. बघा सुंदर पाहिजे तसं आणि बनवून तुम्हाला कस्टमाइज करून पण भेटेल नक्की. हे बघा दुक बघा सुंदर सुंदर असे हा मग
एक हा डिझाईन दाखवा, एकदम प्रीमियम क्वालिटीचे.
बघा हा एक डिझाईन आहे, सुंदर असं वाटतंय, पूर्ण रिअल सोन्याचं वाटते, पण तो रिअल सोना नाही आहे. ह्याच्यावर एक ग्राम सोना मिक्स आहे. पण ते जर कोणचा बजेट नसतं, कोणाला घ्यायचं हे नसतं, तर ते इथे कधी पण या दुकानामध्ये व्हिजिट करू शकता आणि सुंदर सुंदर असे गंतणं घेऊ शकता.
बघा.
हा
आणि इथं मेन बघू शकता मुलींसाठी आणि ताईसाठी बांगड्या आहेत. इथं पण त्या एक ग्राम सोनं ना,
हा हा नाही, हे बेंटेक्स आणि मायक्रो गोल्डमध्ये, हे तर मायक्रो गोल्डमध्ये हे फॅन्सी फॅन्सी बांगडी मी तुम्हाला दाखवतो एकदा.
बेंटेक्स आणि मायक्रो गोल्ड. जरा एक एक्झाम दाखव जरा सॅम्पल. हे बघा, बरेच प्रकार व्हरायटीमध्ये आहेत, क्वांटिटीमध्ये आहेत. हे कुठले आहेत?
हा तुम्ही एकदा बघा, हा मायक्रो गोल्ड आहे.
मायक्रो गोल्ड
आता सिल्वर आणि गोल्डन, हा एकदम डिफरंट बांगडी.
एक दाखव. हा बघा, मस्तपैकी डिफरन्स वेगळे वेगळे व्हरायटीजमध्ये.
आणि एक हा डिझाईन बघा,
या आपल्या आयवसा घालताना बांगड्या मस्तपैकी. हा बघा, या ओल्ड पॅटर्न आहे. या आपल्या आजीसा घालताना बांगड्या या त्या पण. ही कुठले काय बोलास?
हा मायक्रो गोल्ड आहे, मायक्रो गोल्ड आहे.
मायक्रो गोल्ड.
तुम्ही पाच वर्ष यूज केली तरी पण अशीच राहील.
अच्छा,
हा किंमत साडेतीनशे तीनशे, एकदम reasonable rate, Reasonable rate.
reasonable rate.
हा एक हा बघा डिफरंट डिझाईन.
अच्छा, हे कुठले? हा पण मायक्रो.
हा हा मायक्रो प्लेटिंग आणि स्टोनमध्ये
बघा, सुंदर सुंदर असे डिझाईन आहेत, बरेचसे असे डिझाईन आहेत दुकानामध्ये. आणि कानातले दाखव ना ते.
कानातले हे बघा, हे पण डिफरंट डिफरंट कानातले आहे. हे बघा,
बघा, मुलींसाठी वेगळे वेगळे डिफरन्स कानातले आहेत बघा, सुंदर.
हे बघा. आणि कॉपरचे मोठे कडे पाहिजे तो पण भेटतील तुम्हाला. हे बघा डिफरंट कडे,
अच्छा, हा हा हे बघा, कॉपर आहे हा, प्युअर कॉपर.
हे कॉपर आहे, कॉपर प्युअर कॉपरमध्ये राजवाडी पॅटर्नमध्ये असं डिझाईन अजून भेटतील तुम्हाला.
म्हणजे काय कॉस्ट काय आहे?
हे तुम्हाला पंधराशे अठराशे, हा हा हे साडेचारशे मध्ये येते.
पंधराशे या ना. आणि या बांगड्या बोललास ते किती?
कुठला? हा पाचशे रुपयाची बांगडी, सहा बांगडी.
पाचशे रुपये. आणि ही
हा साडेतीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे. बघा, बस बस झाले, बस झाले,
ओके.
बस. या साईडला या शॉपमध्ये मुलींसाठी मेकअपचे सर्व पदार्थ आहेत. पाहिजे तसं नेल पॉलिश बोला, क्या क्या मतलब क्या है?
हमारे पास आमच्याकडे सगळे प्रॉडक्ट भेटतील. कलर क्वीन्स आहे, स्विस ब्युटीचा भेटणार आहे, लक्की ब्युटी प्रोफेशनलचा प्रॉडक्ट भेटणार आहे, हेड स्प्रे, हेड स्प्रे तुम्हाला, मेकअप किट, वावका शॅम्पू, लोरियल शॅम्पू सगळे भेटतील.
हम्म अच्छा,
Liner, eyeshadow, mascara, lip tint सगळे प्रोडक्ट पाहिजे तो प्रोडक्ट भेटते.
पाहिजे ते आहेत सर्व काय गोष्टी तिथे
हां, आणि पार्लरचा काही पण प्रोडक्ट पाहिजे तो पण तुम्हाला आणून भेटतील, भेटून जाईल तुम्हाला.
भेटून जाईल या दुकानामध्ये. बघा, सर्व मेकअपचे जेवढे आयटम आहेत, जेवढे लागतात मेकअपसाठी ते सर्व आहेत. फेस वॉश आहे, काय पाहिजे ते गोष्टी त्या शॉपमध्ये, परफ्यूम आहेत, सर्व काय गोष्टी भेटून जातील तुम्हाला या शॉपमध्ये. ओके.
तर मंडळी तुम्ही बघितलात हरि ओम आर्ट ज्वेलरीमध्ये आलो आणि इकडचे वेगळे वेगळे डिझाईनमध्ये गंतण बोला, नेकलेस बोला, कानातले बोला, ते तुम्ही बघितलेत. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस तर दिलेला आहे. ॲड्रेस एक बार फिर से बोलो अपने पब्लिक को.
हरिओम आर्ट ज्वेलरी कृष्णा अपार्टमेंट है, पटेल ज्वेलर्स की लाइन है और आकाश मेडिकल के सामने.
हां, अच्छा, या ॲड्रेसवर नक्की या आणि या शॉपला व्हिजिट द्या. पाहिजे असा क्वांटिटीमध्ये आणि कस्टमाइज करून तुम्हाला गंतन मिळतील आणि मस्त सुंदर सुंदर असे खास डिझाईन ताईसाठी साठी आणि ताईस आहेत आपल्या त्यांच्यासाठी आणि मुलींसाठी नक्की या, नक्की व्हिजिट द्या. खूप सुंदर शॉप आहे, खूप सुंदर आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती दिली अख्ख्या शॉपबद्दल. आणि हे मेन म्हणजे ओनर आहेत. नमस्कार, तुम्ही आलेत नाही, त्यांना लाज वाटते म्हणून त्यामुळे. <laughs> चालेल, मी इथंच ब्लॉग इथंच एंड करतोय. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, खास दिवाळीच्या ह्याच्यामध्ये तर पाहिजेच होते आपल्याला आणि एक शॉप आपण केला आहे व्हिजिट, तर नक्की आले तर व्हिजिट द्या. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर नक्कीच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ता टी बाय, टेक केअर, स्वतःची काळजी घ्या. चला.